नमस्कार, mazi yojanaमध्ये आपले स्वागत आहे. मी नंदिनी. राज्यातील तमाम महिलांसाठी एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. गेल्या वर्षी सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी Ladaki bahin योजनेबाबत आज रक्षाबंधन निमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठी घोषणा केली आहे. या घोषणेने योजनेची रक्कम वाढणार की नाही याबद्दलची तुमच्या मनातली उत्सुकता आता संपली आहे. यावेळी बोलताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की आम्ही Ladaki bahin योजनेच्या माध्यमातून राज्यातील महिलांना मदत करत असताना काही विरोधकांनी या योजनेला अडथळे आणण्याचा प्रयत्न केला. काही सावत्र भावांनी या योजनेच्या विरोधात थेट कोर्टात याचिका दाखल केली. एवढंच नाही तर या योजनेत मोठा भ्रष्टाचार झाल्याचा चुकीचा आरोपही त्यांनी केला. मात्र मुख्यमंत्री म्हणाले की या योजनेचे पैसे थेट सरकारच्या खात्यातून लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होतात, त्यामुळे यात भ्रष्टाचाराला जागाच नाही. भ्रष्टाचार त्यांच्या डोक्यात आहे. त्यांनी स्पष्ट केले की ज्या प्रामाणिक महिला या योजनेसाठी पात्र आहेत त्यांना आम्ही हा लाभ देतच राहणार आहोत. निवडणुकीपूर्वी काही विरोधकांनी ही योजना फक्त निवडणुकीपुरतीच आहे आणि निवडणूक झाल्यावर ती बंद होईल अशी अफवा पसरवली होती. पण मुख्यमंत्री फडणवीस यांनी या सर्व अफवांना पूर्णविराम दिला. त्यांनी सांगितले की आम्ही निवडणुकीनंतरही ही योजना सुरू ठेवली आणि पुढील 5ही वर्ष ती अशीच सुरू राहणार आहे. ते म्हणाले, आम्ही निवडणुकीपुरते नाही तर तुमच्या कायमस्वरूपी सोबत आहोत. यावेळी त्यांनी सर्वात महत्त्वाची घोषणा केली. अनेक दिवसापासून Ladaki bahin योजनेची रक्कम वाढणार का अशी चर्चा सुरू होती. त्यावर मुख्यमंत्री म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पावलावर पाऊल ठेवून महाराष्ट्रातही अनेक योजना सुरू केल्या आहेत आणि त्यापैकी Ladaki bahin yojana सर्वात महत्त्वाची आहे. या योजनेच्या निधीत वाढ करण्याची मागणी अनेक भगिनींनी केली आहे आणि आम्ही योग्य वेळी या योजनेच्या निधीत वाढही करणार आहोत. त्यामुळे लवकरच या योजनेची रक्कम वाढण्याची शक्यता आहे, जी महिलांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. या योजनेचा काही लोकांनी गैरवापर केल्याबद्दल फडणवीस यांनी भाष्य केले. काही इतके हुशार भाऊ निघाले की त्यांनी बहिणींच्या नावावर अर्ज भरले आणि पैसे घेणं सुरू केलं, असं ते म्हणाले. अशा प्रकरणांची तपासणी सुरू असून योजनेचा लाभ फक्त गरजू आणि पात्र महिलांनाच मिळेल याची काळजी घेतली जात आहे. या योजनेच्या निधीत वाढ झाल्यावर तुम्हाला किती मदत मिळेल असे तुम्हाला वाटते? तुमचं मत आम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया.